नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आज 2025-26 गोडीबार छाटणीची पूर्वतयारी करताना गणपती बाप्पाचं आगमन आपल्या सगळ्यांकडे झालंय आणि गणपती बाप्पाला मी अक्षरशः नमन करून त्या ठिकाणी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो की गोडीबार छाटणीमध्ये 2025 2026 हे जे वर्ष आहे ते सगळ्या शेतकरी बांधवांना सुखा समाधानाचं, डावणी मिल्डू असेल, पावडरी मिल्डू असेल, घड जिरणे असेल, यातून बाहेर शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीत काढण्यासाठी डॉक्टर किसानच्या वतीने आणि संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या वतीने एक बाप्पाला साकडं घालतो आणि तुम्हाला सगळ्यांना आज गणपती बाप्पाच्या आगमनाच्या शुभेच्छा देतो. आपण दरवर्षी बाप्पाची त्या ठिकाणी वाट बघत असतो की गणपती बाप्पाचं आगमन कधी होईल. विसर्जनाच्या वेळेस आपण त्या ठिकाणी सांगतो की पुढच्या वर्षी लवकर या. मित्रांनो, व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला की गोडीबार छाटणीमध्ये यावर्षी खरड छाटणीला जो सूर्यप्रकाश कमी मिळाला, काडी परिपक्वता त्या ठिकाणी चांगली होत नव्हती, पानं बऱ्याचशा ठिकाणी अकाली त्या ठिकाणी 50-60% खराब झाले. आपण या ठिकाणी क्रिम्सन व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
मालोजी रामनाथ कुशारे, मुक्काम पोस्ट सावरगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपण डॉक्टर किसनला
गेली 2 वर्षापासून मी सर तुमचा सर्व अनुभव शेअर करतोय. तुम्ही सांगितलं त्या पद्धतीचं मी या गोष्टीत नवीन होतो आणि तुम्ही सांगितलं त्या पद्धतीत खरड छाटणी आणि गोड्या भारत छाटणी तुमच्याच मार्गदर्शनाखाली माझी आहे. त्यामुळे माझा पूर्ण सर्व बाग 100% एक्सपोर्ट झाला. क्रिम्सन व्हरायटी.
आता आपण म्हणजे एवढा पाऊस होता, आपण निफाड तालुक्यात आहे, सावरगाव. आता एक काडी कट करून दाखवा बरं, आतमधला पीत कसा तयार झालाय बघा बरं. मित्रांनो, हे बघा, त्यांनी काडी कट केली आहे, दाखवतील ते तुम्हाला. आपला व्हिडिओचा विषय आहे की गोडीबार छाटणीची पूर्वतयारी आपल्याला कशी करायची. पाना जर 50% खराब झाले तर इथोफॉनचा वापर किती प्रमाणात आणि किती दिवस अगोदर करायचा. त्याचप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन छाटणीच्या किती दिवस अगोदर पाऊस असला तरी काय दिलं गेलं पाहिजे, पाणी किती दिलं गेलं पाहिजे, हायड्रोजन सायनामाइडचा वापर आपण किती केला पाहिजे. हे बघा, या ठिकाणी ते काडी कट करताय, दाखवा. आता ही काडी आपण कट करतोय. हा आतमधला पीत जो आहे हा तपकरी रंगाचा तुम्हाला दिसतोय. असा पीत जर झाला तर पुढच्या 10-12 दिवसात तुम्ही गोडीबारची छाटणी घेऊ शकतात. जर असा पीत नसेल तर मग त्याच्यासाठी एक फवारणी आपण पूर्वनियोजनमध्ये म्हणजे 15-20 दिवस 30 दिवस बाकी तिथं 200 लिटर पाण्याला हॅपी न्यूज 500 मिली, पोटॅशियम सोनाईट 1 किलो, बोरान 100 ग्रॅम. त्यानंतर छाटणीच्या अगोदर 50% पानं खराब झाले तर तिथं इथेफॉनचा वापर आपल्याला फक्त 8 दिवस अगोदर करायचा आहे. पानं ओले नको, पानं ओले नको, पानं अजिबात ओले नको, सूर्यप्रकाश पाहिजे. 8-10 दिवस अगोदर इथेफॉनचा वापर करत असताना एकरी 400 लिटर पाण्यामधून, एकरी 400 लिटर पाण्यामधून 600 मिली इथेफॉन, इथरेल ज्याला आपण नावाने ओळखतो, इथेफॉन आपल्याला एकरी 400 लिटर पाण्यामधून 400 ते 500 लिटर पाण्यामधून फक्त 600 मिली घ्यायचंय. 05234 800 ग्रॅम घ्यायचंय. हा स्प्रे 8-10 दिवस अगोदर 50% पानं खराब असतील, 70-80% अशा पद्धतीत पानं चांगले असतील तर तिथं 800 मिली इथेफॉन आपल्याला 10 दिवस अगोदर घ्यायचंय. 3 दिवस छाटणीच्या अगोदर आपल्याला काय करायचंय, 3 दिवस अगोदर पाऊस सुरू आहे, बागेत पाणी आहे तरी ड्रिपच्या माध्यमातून 2 ते 3 तास पाणी द्यायचं. 3 दिवस अगोदर एकरी क्रिम्सन व्हरायटी असेल, सुधाकर असेल, थॉम्सन असेल, इलोंगेशन व्हरायटी असेल, शरद असेल, नानासाहेब पर्पल असेल, व्हरायटी कुठलीही राहू द्या, 3 दिवस अगोदर एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 06020 आणि 500 ग्रॅम बोरान हे 2 ते 3 तास पाणी देऊन आपल्याला देऊन घ्यायचंय. छाटणी करून घ्यायची. त्या दिवशी आपल्याला हायड्रोजन सायनामाइडचा वापर करायचा नाही. छाटणी करताना नीट लक्षात घ्या. इकडे दाखव रे दादा. आता हे सबकेन या ठिकाणी केलेलं आहे. हे सबकेन बघताय, हे दोन डोळ्यातील अंतर अतिशय कमी आहे. इथं दुसऱ्या डोळ्यावर आपल्याला ही छाटणी करायची. हे पानं आपण समजा काढून घेतले किंवा आपण इथे पानचा वापर करतो, पानगळ होणार. आता इथं पेस्ट इथून तर इथपर्यंत आपल्याला पेस्ट व्यवस्थित करायचंय. पेस्टचं हायड्रोजन सायनामाइडचं प्रमाण घ्यायचंय 20 लिटर पाण्याला. तुमची बाग दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या वर्षाची असेल, 8 वर्षाच्या आतली बाग असेल, तिथं तुम्हाला 19 ते 20 लिटर पाणी, 1 लिटर हायड्रोजन सायनामाइड, 500 ग्रॅम 13-045, 300 ते 400 ग्रॅम तुम्हाला त्या ठिकाणी M45 आणि एखादं चांगलं त्या ठिकाणी स्टिकरचा वापर करून आपल्याला पेस्ट व्यवस्थित लावून घ्यायची. पेस्ट लावली दुसऱ्या दिवशी छाटणी केल्यानंतर किंवा छाटणी सकाळी करताय, बाग आपली 1 एकरची 10, 11, 12 वाजेपर्यंत छाटणी होते, पाऊस नाहीये, सूर्यप्रकाश चांगला दिसतोय, तुम्ही दुपारून पेस्ट लावू शकतात. त्यानंतर तुम्हाला पाचव्या दिवशी नीट लक्षात घ्या, पाचव्या दिवशी पूर्ण तुमच्या ज्या काड्या आहेत, खोड ओलांडे आहेत, ते तुम्हाला चुना, मोरचूद, सल्फर, बोर्डोचा वापर करायचा आहे. 200 लिटरला एकरी 1000 लिटर पाणी खाली वर गेलं पाहिजे. एकरी 1000 लिटर पाणी बोर्डोचा स्प्रे गेला पाहिजे, जेणेकरून पोंगा स्टेजमध्ये डावणी तुमच्याकडे फिरकणार नाही, त्याचप्रमाणे कळी स्टेजला डावणी येणार नाही. फळकूज ज्यावेळेस होते म्हणजे फ्लावरिंगमध्ये कूज होते, डावणी मिल्डूचं आगमन होतं, त्या सगळ्यांसाठी हा पाचव्या सहाव्या दिवशी बोर्डोचा स्प्रे खूप महत्त्वाचा आहे. 1000 लिटर पाण्याचा वापर करायचा आहे, 200 लिटरचं प्रमाण, 200 लिटरला इन्स्टंट चुना 400 ग्रॅम, मोरचूद 1 किलो, सल्फर 200 ते 300 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. सातव्या आठव्या दिवशी मिलीबगच्या संदर्भामध्ये काम करत असताना तुम्हाला खोड आणि ओलांडे मेटाबीट 500 मिली, नुवान 200 मिली असा एक स्प्रे तुम्ही पूर्ण खोड ओलांडे धुवून घ्या. व्यवस्थितरित्या ते पूर्ण तुमचं वास झालं पाहिजे, काड्या वास झाल्या पाहिजे, ओलांडा आणि खोड वास झालं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला जे 3 दिवस अगोदर तुम्ही देता एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 06020, 500 gram boron, पेस्ट लावल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी परत एकदा 2 ते 3 तास पाणी द्यायचं. त्याच्यासोबत एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक आणि त्याच्यासोबत 5 किलो 11-44-11, ज्याच्यामध्ये नायट्रोजन आणि पोटॅश कमी आहे, फॉस्फरस जास्त आहे. सुरुवातीला आपण फॉस्फरस आणि हॅपी न्यूज दिलंय 0-60-20. त्यानंतर पाचव्या दिवशी तुम्ही देता एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक आणि त्याबरोबर 11-44-11 5 किलो. सातव्या आठव्या दिवशी खोड वलांडे धुवून घेताय. आर्द्रता जास्त असेल, ह्युमिडिटी वातावरणामध्ये असेल, बाग तुमची तिसऱ्या चौथ्या वर्षाची असेल, आठव्या नवव्या दिवशी पोंगा स्टेज येऊ शकते. खोड ओलांडे तुम्ही त्या ठिकाणी सहाव्या सातव्या आठव्या दिवसापर्यंत धुवून घ्या, वॉश करून घ्या व्यवस्थितरित्या. पाचव्या दिवशी तुम्ही फोर स्ट्रोक आणि 11-44-11 दिल्यानंतर नवव्या दहाव्या दिवशी तुमचं बटन स्टेज येईल. बटन स्टेज येईल त्याच्या अगोदर एक उडद्याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून डेंटासू 200 लिटरला 50 ग्रॅम, M45 400 gram असा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. नंतर तुमचं जसंही बटन उमलायला सुरुवात होईल, 10वा किंवा 11वा दिवस असेल, इथं दिवसावर जाऊ नका. बटन स्टेज, बटन उमलतंय कापूस अवस्थेच्या पुढं तुम्हाला त्या ठिकाणी 200 लिटरला ॲजिटेक CPPU किंवा चांगलं कुठलंही CPPU तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. 200 लिटरला 200 ते 250 मिली डावनी किंग हे बायोलॉजिकल बुरशीनाशक 500 मिली आणि त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम. अतिशय सुंदर तिसऱ्या दिवशी तुम्हाला घड बाहेर आलेला दिसेल. पण त्याच्या अगोदर जी काडी तुम्हाला दाखवली अशी काडीची परिपक्वता, अशा काडीची परिपक्वता जर तुमच्याकडे असेल तर अशा पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. तुमची छाटणी गोडीबारची 1 ते 1.5 महिना बाकी आहे, 1 महिना बाकी आहे, 20 दिवस बाकी आहे, 40 दिवस बाकी आहे, काडी चेक करून घ्या. आणि ती जर पूर्णमध्ये व्हाईट दिसत असेल, पिवळसर रंगाचं पीत दिसत असेल तर तिथं तुम्हाला हॅपी न्यूज 500 लिटरला 1 लिटर, 500 लिटर पाण्याला 1 लिटर पोटॅशियम सोनाईट 2 किलो आणि बोरान 200 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी केला तर खूप चांगला जो तुमच्या काडीमध्ये सूक्ष्मघड तयार झालाय त्याचं पालन पोषण चांगलं होऊन गोडीबार छाटणीमध्ये घड आला रे आला, 12व्या 13व्या दिवशी बाळीवर चाललाय, गोळी होतोय, ह्या समस्या तुमच्याकडे येणार नाही. कुशारे साहेब, एक प्रश्न तुम्हाला विचारतो. बाप्पाच्या आगमनाच्या दिवशी हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत जातोय. गणपती बाप्पाच्या चरणी सगळ्या शेतकरी बांधवांना द्राक्ष शेती असेल, टोमॅटो असेल, इतर भाजीपाल्याची शेती, यावर्षी सातत्याने 3 महिन्यापासून पाऊस त्रास देतोय. सगळ्या शेतकरी बांधवांसाठी प्रार्थना करतो बाप्पाच्या चरणी की शेतकऱ्याचं, प्रत्येक शेतकऱ्याचं, महाराष्ट्र नव्हे भारत देशातील प्रत्येक शेतकऱ्याचं, वेगवेगळ्या पिकांमध्ये तो काम करतोय, शेती करतोय, त्याचं सगळ्यांचं भलं हो ही बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि तुम्हाला प्रश्न विचारतो की क्रिम्सनचा प्लॉट तिसऱ्या वर्षी देखील डॉक्टर किसानच्या माध्यमातून तुम्ही काम करताय, इतरही तुमच्या व्हरायटी आहेत, पण एकंदरीत पहिल्या वर्षी ज्या गेल्या 3 वर्षापूर्वी रिकट केल्यानंतर जो पहिल्या वर्षी माल घेतला आणि 100% एक्सपोर्ट केलं त्याबद्दल इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
पहिल्या वर्षी जो माल घेतला तर 100% म्हणजे 3 बिघ्यामध्ये 150 क्विंटल माल माझा एक्सपोर्ट झाला. मला कुठलाही अनुभव नव्हता, फक्त सरांचं गायडन्स घेऊनच सर्व काम मी केलं. त्याचा नाही अनुभव नाही, मी या क्षेत्रात नवीनच होतो, म्हणजे एक्सपोर्टच्या संदर्भात तरी नवीन होतो आणि क्रिम्सन व्हरायटी आमच्याकडे नवीनच होती.
हो, तुम्हाला अनुभव नाही असं कुठं झालं का? हां हां, नवीन होती, बरोबर.
हो.
तुमचं आजही जगाच्या परिपटलावर जर आपण बघितलं की सावरगावचं नाव रंगीत वराट्यांमध्ये क्रिम्सनमध्ये निघतं आणि तरी देखील म्हणजे या ठिकाणी एकच बाब मला सांगायची की माझ्यापेक्षा त्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे, पण ज्या गोष्टी ज्या क्षेत्रात ज्या व्हरायटीमध्ये नॉलेज नव्हतं त्यांनी त्यांचं वैयक्तिक नॉलेज आणि डॉक्टर किसानचं नॉलेज याची जोड देऊन खूप चांगलं उत्पादन गेल्या 3 वर्षापासून ते घेत आहे. नाही यापुढे ते चांगलंच उत्पादन घेतील. या प्लॉटचा ज्यावेळेस तुमचा फेलफूट असेल किंवा कळी आपण बाहेर येते किंवा दोडा अवस्था असेल त्यावेळेस त्यांच्याबरोबर परत एक व्हिडिओ देईल. सगळ्यांना गणपती बाप्पाच्या आगमनाच्या शुभेच्छा देऊन आजच्या व्हिडिओचा शेवट करताना 2025-26चा सीझन सगळ्या शेतकरी बांधवांना बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो की कमीत कमी रोगराई, कमीत कमी खर्चात शेतकऱ्याला चांगलं उत्पादन त्या ठिकाणी मिळावं हीच अपेक्षा ठेवून आजचा व्हिडिओचा शेवट करतो. धन्यवाद.